नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वे? मजेत ना? गणेश चतुर्थीच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. तर आज माझ्यात असा उत्साह आला की मी तो शब्दात व्यक्त नाही करू शकत, कारण की एक वर्षापासून वाट बघत होती की बाप्पा येणार म्हणून. पुन्हा फायनली आज बाप्पा येणार आहेत. तर आजपासून मी पूर्ण सात दिवसाचे डेली ब्लॉग्स टाकणार आहेत. माझ्या बाप्पाचा पहिला दिवस, माझ्या बाप्पाचा दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा, पाचवा, सहावा, सातवा. जसं की मी मागच्या वर्षी पाच दिवसाचा आमच्याकडे बाप्पा होता तेव्हा एक ते पाच पूर्ण दिवसाचे मी ब्लॉग्स पोस्ट करत होती. तसंच ह्या वर्षी मी पूर्ण सात दिवसाचे ट्राय करेल ब्लॉग्स पोस्ट करायला. Okay, so please guys stay tuned on my channel. So guys, आदल्या दिवशी रात्री आम्ही इथे लायटिंग्स वगैरे टाकलेली आणि वॉटर कलरची मी रांगोळी काढलेली जास्वंदाच्या फुलाची. आणि सकाळी उठल्यानंतर जस्ट छोटंसं जास्वंदाच्या फुलाची मी रांगोळी काढली इथे आणि मम्मीने देवाची पूजा वगैरे केली होती. मला फक्त फुलं वाहायला सांगितलेली, तर मी फुलं वगैरे वाहून देवाला नमस्कार केला सकाळी. आणि मखर वगैरे आमचं रेडी होतं, आता फक्त बाप्पाला घरी आणायचं होतं. आणि गाईस, इथे बाप्पासाठी उकडीच्या मोदकांची तयारी सुरू आहे. वहिनी आणि आम्ही इथे मोदक बनवले आणि फायनली मोदक बनवून पूर्ण झाले. आणि इथे सॅटिस्फॅक्शन लेवल म्हणजे. आणि आम्ही निघालो आमच्या बाप्पाला आणायला. आणि आम्ही ना बाप्पा दोन दिवसाआधीच टिटवाळ्याहून आम्ही बाप्पा आणतो, म्हणून दोन दिवसाआधी आणून आम्ही खाली मंदिरात ठेवतो आणि मग गणपती स्थापनेच्या दिवशी आम्ही घरी आणतो बाप्पाला. तर आम्ही खाली येऊन आधी इथे मंदिरातल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पाठपूजन वगैरे केलं आणि सर्वांनीच बाप्पाला ओवाळलं इथे. आणि त्यानंतर आम्ही बाप्पाला घेऊन निघालो घरी.
माझा लाखात तू देव बाप्पा, माझा लाखात तू.
आणि बाप्पा दारापाशी आले फायनली. आम्ही इथे जरा फुलांचा वर्षाव केला आमच्या लाडक्या बाप्पावर.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मंगल मूर्ती. अरे नाही, पुन्हा झाला विरोधी.
गणपती बाप्पा मोरया,
ये रिटर्न मारून आण इकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
सो यावर्षी आमच्या दादा आणि बहिणीच्या हस्ते आम्ही स्थापना केली.
देवाची पाच उपचारांनी म्हणजे गंध, अक्षत, फूल, धूप. समर्पयामि. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. ओम भूर्भुवः स्वः.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. आणि गाईज फायनली बाप्पा मखरात विराजमान झाले त्यांच्या आसनावर. आणि बाप्पाला मखरात पाहिल्यानंतरचा तो आनंद असतो ना गाईज, म्हणजे आनंद एकदम अफाट आनंद झालेला असतो जेव्हा आपण बाप्पाला मखरात पाहतो. आपल्या घरी तो पाहुणा असतो पाच दिवसासाठी, सात दिवसासाठी. ते दिवसच म्हणजे गाईज स्वर्ग असतो ह्या दिवसामध्ये. तर आम्ही पहिली आरती केली मग बाप्पाची आणि त्यानंतर मग जेवणं वगैरे झाली सर्वांची.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया. आणि मग लगेच संध्याकाळच्या आरतीची वेळ झाली. मी खाली दादाच्या घरच्या बाप्पाची आरती केली आणि त्यानंतर मग लगेचच आमच्या घरची आम्ही आरती केली मावशी आणि काकांच्या हाताने. आणि असा होता गाईज माझ्या गणपतीचा पहिला दिवस.